नमस्कार. अ, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जुलै सव्वीस जुलै आणि त्यापूर्वीचे दोन दिवस आणि नंतरचे दोन तीन दिवस असं एक आठवड्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झाला. त्याच वेळेला जिल्ह्यातील अ, सगळी धरणं भरली आणि त्यांचा विसर्ग पण सुरू झाला. आपल्या शेजारच्या जिल्ह्यातल्या साताऱ्यातलं कोयना धरण पण त्याच वेळेला भरलं आणि त्याच्यातूनही विसर्ग सुरू झाला आणि याचा सगळ्या धरणांचा एकत्रित विसर्ग कोल्हापूर अ, जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आणि कोल्हापूर शहरामध्ये आल्यामुळे मोठ्या प्रमाणात अ, अ, पिकांचं क्षेत्र पाण्याखाली गेलं. दोन हजार एकवीसच्या तुलनेमध्ये यावर्षी पाणी भरलेलं क्षेत्र कमी होतं. साधारण पस्तीस हजार हेक्टर क्षेत्र पाण्याखाली आहे आणि अ, सहाशे तीन गावं त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. एवढं मोठं क्षेत्र पाण्याखाली आहे. त्यापैकी काही क्षेत्र असं आहे की ज्याच्यामध्ये एक दिवस दोन दिवस पाणी राहिले, काही क्षेत्रामध्ये अगदी पाच सहा तासानंतर पाणी उतरले आणि बरंच मोठं क्षेत्र असं आहे की ज्याच्यामध्ये गेली दहा बारा दिवस झाले पाणी आहे आणि काही पिकांच्या म्हणजे ऊसांच्या सुद्धा वरती पाणी गेलेले, ऊस बुडालेले आहेत. अ, बाकीची जी पिकं आहेत त्याच्यामध्ये मुख्यतः सोयाबीन, भात, नाचणी काही प्रमाणात आणि भुईमुग ही म- पिकं आहेत. ही पिकं तशी नाजूक आहेत, म्हणजे एक दिवस जरी पूर्ण पाण्याखाली बुडलेली असतील तरी याचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. आपण जे आता पंचनामे करणार आहे तर ते पंचनामे तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेल्या क्षेत्रासाठीचे पंचनामे असणार आहेत. पंचनाम्यासाठी सगळ्या तालुक्याच्या तहसीलदारांनी आदेश काढलेले आहेत आणि आपल्या गावामध्ये अ, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक हे तिघंजणं पंचनामे करतील. हे पंचनामे करताना अ, शेतकऱ्यांनी त्यांना आपलं क्षेत्र दाखवायचं आहे, शेत दाखवायचं आहे. त्यानंतर अ, आपला अर्ज, त्याच्यामध्ये कुठलं पीक पेरलं होतं त्याला आठाचा उतारा, नंतर आपले बँकेचे डिटेल्स किंवा पासबुकाची झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स एवढे कागदपत्र त्यांना द्यायची आहेत. म्हणजे ते पंचनामे करतील आणि आपली सगळी माहिती शासनाला सादर होईल. ही आपल्या आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत ते पैसे शेतकऱ्यांना मदत म्हणून मिळतील. त्याच वेळेला आपल्या अ, जिल्ह्यामध्ये अ, पीक विमा योजनेमध्ये सुद्धा लोकांनी सहभाग घेतलेला आहे. तर त्या पीक विमा योजनेमध्ये ज्यांनी नाव नोंदवलेलं आहे, अर्ज भरला आहे, तर त्या लोकांनी पीक विम्याचं जे ॲप आहे त्या ॲपवरती आपल्या पीक पिकाच्या बाबतीतली तक्रार नोंदवायची आहे. म्हणजे पीक विम्याचे सुद्धा स्वतंत्र पैसे शेतकऱ्यांना मिळू शकतील. आणि याच्यामध्ये ॲपवरती तक्रार नोंदणं महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्यांना ॲपवरती तक्रार नोंदवणं अवघड वाटतंय किंवा जमणार नाही असं वाटतंय तर त्यांनी अ, ग्रामपंचायतीकडे जे डाटा एंट्री ऑपरेटर आहे त्यांची मदत घ्यायची आहे, सी एस सी सेंटरमधली मदत घ्यायची आहे. नंतर गावामध्ये जे मुलं अँड्रॉइड वापरतात, तरुण मुलं, तर त्यांच्यासुद्धा मदतीने ते ॲप डाउनलोड करून आपली तक्रार जर नोंदवली तर त्यांना मदत मिळणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही पीक विम्याचे पैसे भरल्याची पावती आहे तर ती पावतीचा नंबर तुम्हाला लागणार आहे, म्हणजे मग तुम्हाला तक्रार नोंदवता येईल. तर या पंचनाम्यासाठी आणि पीक विम्याच्या तक्रारीसाठी शेतकऱ्यांनी कृषी विभागाला जास्तीत जास्त सहकार्य करावे असं माझं आपल्या सर्वांना आवाहन आहे. धन्यवाद.